नमस्कार, Agro solutions मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर आता आपले सकाळची समजा आठ साडेआठ वाजलेले आहे. आले पिकामध्ये जे आहे तर आता म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये ह्या आता ह्या चार पाच दिवसामध्ये हीट पाऊस उघडल्यानंतर हीट फार पडू लागलेली, म्हणजे टेम्परेचर खूप वाढू लागलेलं आहे. आणि टेम्परेचर वाढू लागल्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, आता लोक पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात पडत होता. मी आज आले पिकामध्ये आज पाणी लावलेलं आहे तर टेम्परेचर हे खूप वाढत हो वाढू लागलं आणि टेम्परेचर वाढत असताना आपल्याला एक तर सकाळच्या वेळेस नाही तर संध्याकाळच्या वेळेस आले पिकाला पाणी देणं हे फार गरजेचं आहे. पाणी देत असताना म्हणजे पाणी देण्याचं पाठीमागचं आपलं बेनिफिट असं आहे शेतकरी मित्रांनो की आले पिकामध्ये काय होतं की आता आले पीक असेल किंवा इतर कुठलंही पीक असेल, जेव्हा पाणी का कॉटन असेल किंवा टोमॅटो असेल, मिरची असेल, भाजीपाला पीक असेल, शेतकरी मित्रांनो पाऊस जेव्हा सुरू असतो आणि एकदम पाऊस जेव्हा उघडतो, एकदम पाऊस उघडल्याच्या नंतर काय होतं, त्यानंतर टेम्परेचर वाढतं. ओलावा हा जमिनीमध्ये सातत्याने जास्त असतो आणि जे पा पिकाचे मुळं असतात तर ते वरच्या लेअरमध्ये जास्त असतात जमिनीचे, जे म्हणजे त्यांना पाणी ऑब्झर्व करायला ते जे मुळं आहे तर ते वर वरच्या लेवलला जास्त असतात. आणि एकदम पाणी उघडल्याच्या नंतर जेव्हा टेम्परेचर जास्त पडतं जमिनीमध्ये ताठरपणा जास्त येतो, म्हणजे हार्डनेस जमिनीमध्ये वाढते. आता जर तुम्ही बघत असाल तर माझाच प्लॉट आहे तर याच्यामध्ये आहे इथे काळी भोर जमीन आहे. आता काय झालं शेतकरी मित्रांनो, आता ही जी जमीन आहे तर याच्यामध्ये काय होतं की हा कडकपणा जास्त वाढतो. हा कडकपणा आता हे बघा, हे कसा हे बघा हा असा कडकपणा जास्त वाढतो, म्हणजे थोडक्यात ढेकूळ धरतं. आणि आता या ढेकळाला बघितलं असेल तुम्ही तर याला आल्याच्या मुळे आहे आणि या मुळ्या काय होतं, याच्यातलं जर पाणी समजा याच्यातलं मॉइश्चर गेलं पा या मातीमधलं मॉइश्चर गेल्याच्या नंतर काय होतं की या ज्या मुळ्या आहेत तर आपण मुळीवरती जो खर्च करतो तो आपला वायफळ चालला जातो आणि मुळं जे आहे तर ते पिवळी पडून आणि सुकून जातात आणि वाळून जातात. आपण जेव्हा आऊत चालवतो तर आऊत चालवल्यानंतर बेडमध्ये ज्या मुळ्या उघड्या पडतात त्या मुळ्या उघड्या पडल्यानंतर आपण जेव्हा त्याला दोन चार दिवसांनी त्या मुळ्या उघड्या पडलेल्या बघितल्या तर टेम्परेचरच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर त्या मुळे ज्या आहे तर त्या निकृष्ट होऊन जातात आणि त्या खराब होऊन जातात, पिवळ्या पडून आणि त्या वाळून जातात. म्हणजे काय होतं की या ढेकळामधले जर समजा आता ताठरपणा झाला, या ताठरपणाला आपल्याला लूज करण्यासाठी पाणी देणं फार गरजेचं आहे. पाणी देत असताना आपल्याला बेडमध्ये जे आहे तर आपल्या आल्याच्या पिकाच्या कंडिशननुसार पाणी देणं फार गरजेचे आहे. आपलं जर रान जर असं हे असेल की पान पान पाणथळ असेल किंवा पाणी धरत नसेल तर त्याला शंभर टक्के पाणी आपल्याला द्यावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो यामध्ये काय होतं की पाणी जर दिलं नाही आणि टेम्परेचर खूप वाढत राहिलं तर विल्डची प्रादुर्भाव जास्त येतो, मूळकुजीचा प्रॉब्लेम हा जास्त येतो. आणि मग मूळकुजीचा प्रॉब्लेम वाढला की त्यामुळे आपल्याला काय वाटतं की आपल्या पिकावरती फंग आपल्याला असं वाटतं की बा सड ही ऑक्टोबरमध्ये थांबत का नाही आहे आणि सडीचं प्रमाण हे वाढत काय, तर त्या बेसिकवरती आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो आले पिकामध्ये पाण्याचं नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे. पाण्याचं नियोजन हे एक सकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस देणं फार गरजेचं आहे. जो जेव्हा ही दुपारची हीट असते अकरा वाजे अकरा ते बारा वाजेच्या नंतर त्यावेळेस आपल्याला पाणी द्यायची द्यायचं नाही, कारण त्यावेळेस का बाष्प हे पाण्याचं जास्त होत असतं आणि त्यानंतर जे पीक आहे तर पीक एकदम स्ट्रेसमध्ये असतं, वरतून तापमानही खूप असतं, जमिनीतून ऊब ही निघत असते, म्हणजे जमिनीतलं बाष्प होतं म्हणजे ऊब तयार होते आणि ती ऊब ही उन्हाच्या साहाय्याने बाहेर येते आणि त्यावेळेस आपण जेव्हा पाणी देत होतो तेव्हा ते ओव्हरहीटमुळं पिकामध्ये मूळकुजीचा प्रॉब्लेम हा आपल्याला आणखीन जास्त वाढायला बघायला मिळतो. तर त्यामुळे एक काळजी घ्या की प्रत्येक शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो की आले पिकामध्ये जे आहे तर सध्या पाण्याचं नियोजन हे सगळ्या शेतकऱ्यांनी करावं आणि जेणेकरून जे आले पिकामधलं जे आपलं मूळकुजीचा प्रॉब्लेम असेल किंवा जे मूळ आपलं जे आहे तर मूळ हे डिस्कंटिन्यू होणार नाही. म्हणजे जे वरचं लेअरचं जे मूळ आहे, कारण हे मूळ वरती का आलेलं आहे की सातत्याने पाणी आज सारखा पडत होता, पाण्या पाण्याच्या हिशोबाने हे मूळ डेव्हलप झालेलं आहे. आता जर आपण ड्रिपचं पाणी दिलं तर ड्रिपच्या पाण्याच्या नुसार इथून पुढे जे मूळ आहे तर ते तयार होईल. तर त्या हिशोबाने आपली प्रत्येक शेतकऱ्यांची काळजी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करावं, फॉलो करावं, लाईक करावं आणि इतर शेतकऱ्या मित्रांना शेअर नक्की करावं, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.